आपण एका ग्रामीण कलाकाराला. अरे, खेड्यातले येडे म्हणत राहतात रे आम्हाले लोक. का काय खेड्यातले येडे, टोपी धोतर दिसली की हलकट समजतात. आणि आता शौकानं लोक धोतर घालतात, हा, मॅडम साड्या घालतात. माई पोरगी तर नऊवारी साड्या शिवते ना, म्हणजे रेडीमेड, तर तिच्याजवळ फुल गर्दी शिवायची. सांगायचा मतलब, अरे धोतर, शर्ट, टोपीवाला काही येडा राहते? पण आम्हा लोकांना, खेड्यातल्या लोकांना आम्हाला साधी मराठी बोलता येत नाही. आमची मराठी भाषा मायची आहे. मायले माय म्हणता होटाले होट भिडे, चुलतीले काकी म्हणता अंतर किती पडे, जिजीले जिजी म्हणता झाला जिभेले निवारा, सासूले सासू म्हणता गेला तोंडातून वारा. आमची मायची भाषा आहे. आणि म्हणून आज एक कलाकाराने एकच लाईन म्हटली आहे ना. आजकाल आपण पाहून राहिलो, मुलगा झाला पाहिजे, मुलगा झाला पाहिजे, किती पोरीचे जीव घेतले येईन. अरे, किती भ्रूण हत्या केल्या हो त्या लेकराईचा, म्हणजे एवढ्या हत्या केल्या येईन, एक एक 10-10 लाख रुपये खर्च करून. काही डॉक्टर लोक जेलमध्ये गेले, काही नर्सा डॉक्टरीनबाई जेलमध्ये गेल्या. काय तर पोरीचा जीव घेतला. आणि आता पोराईले पोरी भेटून नाही राहिल्या. आता 40-40 वर्षाचे होऊन राहिले, पण पोरगी नाही भेटून राहिली. मग भाऊ, दोन लेकरावाली चालते का? हा, हो, हो बापा, हो, चालते दोन लेकरा. म्हणजे आज एवढं भयानक झालं. पहिले पोराले पोरगा हुंडा घेत जाय, आता पोरी राजस्थानातून येऊन, गुजरातमधून येऊन काही काही दलाल आपल्या भागातल्या पोरी विकून राहिले आणि कोणीही म्हाताऱ्याला बांधून देऊन राहिल्या. हे परिस्थिती आता एवढी बिकट झाली की आता ज्यानं त्यानं पोरी विड्रॉल, मुलगा डिपॉझिट. पोरगी झाली की लाज वाटत नाही, जलेबी वाटतात 150 रुपये किलोची, 140 रुपये किलो. आणि मुलगा झाला की पेढे वाटतात. आम्ही आमच्या माझ्या मुलाला धर्मपालला दोन मुली आहेत. आम्ही ते घरी आली तर माया गाणं लावलं. पहिल्याच दिवशी बाळंतपण झाल्यावर सुनबाईचं धर्मपालन रुपालीला दुसरी मुलगी झाली, तर आम्ही तिचं स्वागत केलं. मेरे घर आई एक नन्ही बळी. आम्हाला आनंद झाला, कारण पोरीची ममता एक आनंदच राहते.